अरुण कोळी यांना आम्ही विसरू शकत नाही आहेत.
काल गजानन दादा इथे होते. यावेळेस पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा चेंडू ऑन साईडला चेंडूला खेळलं जात आहे. Deep mid wicket. Nandu Patil हे देखील थांबायचं नाव घेत नाहीयेत. हा झेल होता, संधी गोलंदाजांनी निर्माण केली होती. Welcome Mukesh. दुसऱ्याच फेरीमध्ये दहिसरच्या अगेन्स्ट नंदू पाटील यांची खेळी 14 चेंडू आणि 14 चेंडूमध्ये नंदू पाटील यांच्या बॅटमधून आपण मागच्या वर्षी पाहिल्या होत्या 30 धावा. यावेळेस चांगला फटका, पुन्हा 50 गाठली नाही या मैदानावर. आता काही मोजके असे संघ, 5 ते 6 संघ ज्यांनी 50 स्कोरबोर्ड लावले. इथे बिग हिट, मोठा फटका मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर. पुन्हा एकदा सज्ज होतोय. Short pull, short pull and successful. Nataraj मुद्रेमध्ये हा स्ट्रोक कंप्लीट केला. चेंडू थांबणार नाही. ही जी पार्टनरशिप आहे, एक मोठी पार्टनरशिप आपण पाहतोय. पुन्हा एकदा नंदू पाटील, यावेळेस आणखीन एक बिग समोर असेल जुचंद्र टीमच्या. ब्लॉकचा चेंडू यावेळेस नक्कीच चांगला चेंडू पाहतोय आपण. बॅट अँड पॅडच्या मधोमध हा चेंडू खोलवर टप्प्याचा. स्पर्धांमध्ये एकही संघ असा नव्हता की जो वाघवेळ संघासमोर पराभूत झाला होता, कारण असे अनेक संघ आहेत. पुढे येऊन यावेळेस पुन्हा एकदा नंदू पाटील यांच्या बॅटमधून हा येतोय ब्रँड.